माझा रोल नंबर 60. फन लीडर्स फाउंडेशन आणि प्रबोधन गोरेगाव आयोजित महाराष्ट्राचा महावक्ता 2023 राज्यस्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धेत मी विषय मांडते तिचं अस्तित्व आणि 33%. स्त्री एक मनुष्य आहे, तिचे एक आयुष्य आहे. तुडवली तर नागिन आहे, डिवचली तर वाघीण आहे, तान्या बाळाची नीज आहे, कडाडली तर वीज आहे. तिच्याच गर्भात साऱ्या देशाच्या भविष्याचं बीज आहे. स्त्री म्हणजे एक शक्ती आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष पूर्ण झाली. आज आपला भारत देश जगातील सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे. मात्र आज ही भारतीय स्त्री पुरुष प्रधान असणाऱ्या समाजापासून आजही मुक्त झाली नाही. आजही पुरुषाने रीती रिवाजाच्या नावाखाली स्त्रियांवर अनेक बंधने लादली. आज स्त्रियांची लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या निम्म्याच्या जवळपास आहे. तरी पण स्त्रियांना लोकसभेत व विधानसभेत 33% आरक्षण मिळवण्यासाठी 2023 सामोरं जावं लागलं. खरं तर स्त्रिया 50%च्याच हकदार आहेत, मात्र त्यांना 33% आरक्षण मिळालं आणि तेही इतक्या उशिरा. यावरून आपणास पुरुषाचा स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन किती दुय्यम दर्जाचा आहे हे दिसून येते. महाराष्ट्रामध्ये स्त्रीचा राजकारणात सहभाग वाढावा, स्त्रियांना राजकारणातील महत्वाचे पदे मिळावी म्हणून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत सुरुवातीला स्त्रियांना 33% आरक्षण देण्यात आले व पुढे ते 50% वाढवण्यात आले. स्त्रिया स्थानिक स्वराज्य संस्थेतही निवडून आल्या, मात्र प्रत्यक्ष कारभार पाहिला तो त्यांच्या नवऱ्याने किंवा घरातील पुरुषाने, म्हणजे पुरुषाने स्त्रियांचे हक्क व अधिकार कागदोपत्रीच मर्यादित केले. मात्र पुरुषाने स्त्रियांवर कर्तव्य व जबाबदाऱ्या स्त्रियांवर बळजबरीने लादल्या. स्त्रियांना आपणास लोकसभेत व विधानसभेत मिळालेले 33% आरक्षण आपल्याला कागदोपत्रीच मर्यादित नाही होऊ द्यायचे, तर त्या आरक्षणाचा उपयोग करून घेऊन आमदार व खासदार होऊन प्रत्यक्ष कारभार करून राजकीय सत्तेचा वापर स्त्रीच्या सर्वांगीण विकासासाठी करायचा आहे. हे आरक्षण स्त्रीची उन्नती करण्यासाठी मिळालेली एक संधी आहे. हे आरक्षण स्त्रियांसाठी मिळालेले वरदान आहे, हे प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवायला हवं. 33% आरक्षणामुळे स्त्रियांना लोकसभेत व विधानसभेत मोठ्या प्रमाणात प्रश्न मांडण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे अनेक स्त्रियांचे प्रश्न सोडवले जातील. आज स्त्रीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. आज अनेक आई वडील मुलाला वंशाचा दिवा समजतात आणि मुलांकरता आमच्यासारख्या लाखो मुलीला आईच्या गर्भातच ठार करतात. असं करताना काहीच कसं वाटत नव्हत्या अघोरी मात्या पित्याला भान हरपलेल्या आई वडिलांना भानावर आणण्यासाठी व सामाजिक जाणीवेचा विसर पडलेल्या गर्भलिंग निदान करणाऱ्या डॉक्टरांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी 33% आरक्षणाचा उपयोग करून घेऊन आमदार व खासदार प्रशासनाकडून कायद्याची कडक अंमलबजावणी करून घ्यायची. तसेच स्त्रीच्या सुरक्षिततेचाही प्रश्न आपणास सोडवायचा. प्रत्येक पुरुष पर स्त्रीला आई बहिणीसारखे समजेल अशी सामाजिक परिस्थिती निर्माण करायची. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात बालविवाह होत आहेत. बालविवाह 100% थांबवायचे. स्त्रियांना शिक्षणाच्या व नोकरीच्या संधी प्राप्त करून द्यायचे. स्त्रियांना स्वावलंबी बनवायचंय, स्त्रियांना आत्मनिर्भर बनवायचंय आणि पुरुष प्रधान समाजाला दाखवून द्यायचंय की स्त्री अबला नाही तर ती सबला आहे. आणि स्त्रियांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी हातात राजकीय सत्ता असणे मात्र फारच गरजेचे. स्त्रियांना लोकसभेत व विधानसभेत मिळाले 33% आरक्षण हे स्त्रियांना वरदान ठरेल यात तीळ मात्र शंका नाही, हे प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवायला हवं. स्त्रीच्या अस्तित्वासाठी मी सर्व आईवडिलांना विनंती करते की स्वतःच्या मुलीच्या जन्माचा उत्सव साजरा करा आणि लहानपणापासून तिला तिच्यामध्ये असणाऱ्या अंतरिक्ष शक्तीची जाणीव तिला पावलोपावली करून द्या आणि स्त्रीत्वाच्या नावाखाली तिला कधीच मागे खेचू नका. आणि हो बरं का, स्वातंत्र्य आणि स्वैराचार यामध्ये पुसटशी रेषा असते, ती मात्र तिलाही कधी ओलांडू देऊ नका आणि स्वतः तर कधीच ओलांडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्त्री शक्ती.